हे बघा, आज आम्ही पनीर आणले. त्यामुळं काल भैया चिकन बनवलेलं, म्हणून मी चिकन खात नाही, नॉनव्हेज खात नाही. त्यामुळं आज आम्ही व्हेजचा बेत केलेला आहे. मी लसूण सोलतोय, भैयानं कांदा चिरले तर टमाटर चिर लागले, तर तिकडे सत्तूभाई मशीन चालवावं लागले. तर अर्धाभर तास मशीन चालवून मस्तपैकी हे करणार, त्यांनी बंद करणार मशीन आणि आम्ही पनीर खाणार. तर आता तुम्हाला मी शिकवतो पनीर कसं बनवायचं असतं ते. थांबा, भैया एक नंबर प- बनवते ते पनीर. मसाला काय काय आणलं तर यात लिंबू आहे.
इधर है.
देखो, इसमें मसाला क्या है? शाही पनीर मसाला, फिर एक शाही गरम मसाला, अदरक लहसुन पेस्ट, ये प्याज है, इधर प्याज काटा हुआ है, टमाटर है, मैं यहाँ लहसुन छिल रहा हूँ और जो दूसरा कुछ है वो उधर की साइड में है, इसमें कुछ नहीं है. बस अभी अ, मराठीत सांगायचं होतं.
अभी का एपिसोड
हिंदी में हिंदी में बताया. तर आता पुढे पुढे बघूया आपण काय काय टाकतोय. चला, हे आमचं स्टोव आहे.
पहले चालू किया जाता है. कैसे स्टोव चालू होता
इसको अभी ऑफ कर दिया. पंप पंप मारले जाता. पंप मारून आता मस्तपैकी इथनं इथनं खालनं डिझेल येते. आता हे असं पेटलं. अरे, क्या हुआ उसको?
है? ऐसे चलता ही है.
चालू झालंय आता.
ये इसका इंजेक्शन है.
उसमें से घाण निकलने का.
हाँ, स्टोव का इंजेक्शन है.
हम्म. चालू झालं हे. आता हे झालं खरं चालू. मगाशी वरचं वरचं डिझेल होतं ते जळलं, आता हे खरं चालू झालं. आता ठेवा पातेलं, ठेवा. हे ठेवलं पातेलं, पातेलं ठेवलं. आता ह्यात काय वतायचं?
क्या पड़ेगा पहले?
क्या जाएगा पहले?
तेल.
पहिले जाएगा तेल. वतलं थोडंसं तेल. तेल ओतलं. आता तेल असं थोडंसं कडू द्यायचं, म्हणजे असं पूर्ण म्हणजेपणे तेल असं तापलं पाहिजे. हे टाकलं आपण खडा मसाला. खडा मसाला टाकला. खडा मसाला आता हे व्हायला लागला. ती पत्ती ती बारीक करून टाकली. खडा मसाला टाकला मस्तपैकी. तर खडा मसाला जरा असा हे होऊ दे, ते काळा वगैरे काळा होईपर्यंत असं त्याला हलवत राहायचं काळा होईपर्यंत. तेल उडते.
अब डालेंगे उसमें प्याज, प्याज डालेंगे. कांदा टाकला त्यामध्ये मस्तपैकी. आता आता कांदा टाकल्यावर काय टाकायचं? त्याला हलवायचं असं थोडं काळं होईपर्यंत हलवायचं. नमक टाकायचं आता, म्हणजे कांदा लवकर म्हणजे लवकर हे व्हावा, तळ लवकर तळेल त्यासाठी क नमक टाकायचं थोडं आणि त्याला हलवत राहायचं.
चलेगा.
नमक टाकलेलं तुमच्या हिशोबाने टाका नमक थोडं, एक चम्मच बास झाला असेल नमकचा. आता ह्याच्यामध्ये टमाटर टाकायचं, पूर्णपणे टमाटर टाकलं. टमाटर जास्त यूज केलं म्हणजे चिकन टेस्ट जरा चांगली लागते, त्यामुळे टमाटर टाकायचं. मस्तपैकी हलवून घ्यायचं, हलवायचं त्याला चांगलं मस्तपैकी ओकेमध्ये हलवायचं. ओके, तर त्याला ते वरचं डा झाकून द्यायचं, म्हणजे त्या स्टीमनं पण लवकर ते हे होते. आता इथं करूया देशी जुगाड. मिक्सर आहे घरी, पण हे खाण्यात वेगळीच मजा आहे.
ये देसी देसी मिक्स है.
हां, बेलण्यानं ते ग्लासमध्ये खाली लसूण आणि मिरची दोन्ही हे मसाला वापरतात. आपल्या घरी जे मसाला वापरतात लाल, ते मसाला वापरतात, हिरवी मिरची वापरतात. तर एकदम बारीक करते त्याने. तुम्ही मिक्सरमध्ये पण करून घ्या, काय अडचण नाही. आता हे शिजत आलंय.
लहसुन पेस्ट डाल देगा, ये जल्दी गल जाएगा,
आता अद्रक लसूण पेस्ट टाकायचं त्यामध्ये,
जल्दी गलेगा
ते लवकर हे होईल, म्हणजे मिक्स होऊन जाईल असं लवकर गरम गरममध्ये मिक्स होऊन जाईल ते. तर एक पेस्ट टाकायची, जे आपण कांदा आपल्या लसूण आणि जे मिरची केली ना ते टाकायची
या खाली मसाला टाकायचे
आणि त्याला हलवायचं. एक काम आपल्याला कायम करायचं आहे, हलवत राहायचं.
मसाला है क्या तुम्हारा?
ग्रेव्ही ग्लासमध्ये मिक्स करायला लागते ना, ही शाही पनीरची ग्रेव्ही आणलेली आहे आम्ही, पाणी घेऊन त्यामध्ये मिक्स करायला लागते तिला. आपल्यात कसं बनवते मला माहिती नाही, पण ह्यांची काहीतरी करतात बघा कसं लागतं बघू आपण पुढे जाऊन. पाण्यामध्ये मिक्स करायला, मिक्स करू द्या पूर्ण त्याला. ते हलवायला त्याला चांगलं हलवायचं, म्हणजे आपलं ते बारीक करते माझ्या मते मिक्सरमध्ये टाकून सगळं ग्रेव्ही करते त्याची पूर्ण मग टाकतात. झाकायचं त्याला परत.
हळद टाकून घ्या ह्यात थोडं, दोन मिनटं ठेवून परत हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर ना ही आपला ही मसाला धना पावडर आहे,
हाँ,
धना पावडर टाकायची. किती टाकायची आपल्याला काय माहिती नाही, टाकतो त्यांच्या हिशोबाने. आणि हे आता आहे गरम मसाला, शाही गरम मसाला सुहाना आहे आपल्या इथं, हे आपण टाकलेला आहे बघा. आज सोमवार आहे माझा, सोमवार म्हणलं थोडं थोडं काल चिकन बनवलं होतं मी, सूरज म्हणला चांगलं बनवलं चिकन, मग म्हणलं आज यांना पनीर बनवायला लावूया, म्हणून आज पनीर बनवायला लावले. गावातून जाऊन घेऊन आलो पनीर वगैरे सगळं, आणि आता पनीरची भाजी बनवायला लावली. बघूया कसं बनवतात भैया. आता जी ग्रेव्ही केली त्यांनी ग्लासामध्ये ती वतली त्यामध्ये पूर्ण, म्हणजे ती पनीर ग्रेव्ही जी शाही पनीरची ग्रेव्ही आणली ती वतली त्यात, आणि ते हलवते त्याला मिक्स करायला पूर्ण ग्रेव्ही तयार झाली पूर्णपणे. हे जी आपली रेसिपी आहे ती मटर पनीरची.
ऊपर गरम करते हैं।
हे पूर्णपणे सगळे मसाला वगैरे टाकलेले आहे आपण, आणि आता शेवटच्या स्टेजला आलेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे अजून चालू आहे, ते ग्रेव्ही सारखं झालेलं आहे. बघूया आता लागते कसं आज माहिती नाही, बघून तोंडाला पाणी सुटायले, कारण उपवास आहे आज आणि भूक लागलेली आहे मला जाम. बघूया कसं लागते. ते शिजायले, शिजून आता शिजून झालेलं आहे बऱ्यापैकी. त्यात आता पनीर मस्तपैकी टाकायचं आहे. हे पाव किलो पनीर आणि पाव किलो मटर आहे. दिसताना बाहेर दिसते ना, कमेंटमध्ये सांगा कसं दिसते हे. ओके, आता टाकलंय त्यात,
अभी छोड़,
मिक्स होते त्याला, आणि मिक्स झालं की थांबा सांगते भैया काय करायचं. पानी डाल दे क्या, और पाच जनों को हो जाएगा क्या?
थोड़ा पानी डालेंगे ना,
हम्म, पाणी वता लागेल, कारण आम्ही तिघजण खाणार होतो, पण तिघांना लय होईल आणि पाच जणांना पुरणार नाही. झाकून ठेवा त्याला, म्हणजे लवकर शिजेल ते.
पानी भी
आता त्याच्यावर पाणी टाकायचं, म्हणजे मटण जसं शिजवते तसं. आता हे हे गरम होणार, गरम झालं का हे त्यात परत खाली ओतायचं.
ऐसे गरम।
वरचं पाणी हळूहळू त्यात ओतून घ्या. तुम्हाला आता किती माणसं जेवणार आहे त्यावर डिपेंड आहे पाणी किती ओतायचं.
इसे उबलने दो.
त्याच्यावर ते झाकायचं झाकण आणि उकळू द्यायचं, उकळू द्यायचं चांगलं. जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत काढायचं. आता हे शिजून झालंय, बंद केलं हे आणि हे ठेवलंय, स्टीमला ठेवलंय.
हाँ, चीज का ब्लॉग हर चीज दिखा दो.
कसं दिसतंय? चांगलं दिसतंय का नाही? एकदम ओकेमध्ये.
चांगले.
हलवून बघा कसं आहे, एकदम रबरबीत झालं, एकदम मस्त, खायला मजा येईल. चपाती घेऊन यायला लागली घरून. मी बसलो इथं, तर जेवतो आल्यावर.
वाह, ब्लॉक रेडी.
आता ते वरून तिथून स्टोवरून उतरले, इथं ठेवले. चपाती भाकरी वगैरे आणले. दाद्या बसला इथं, शंक्या इथं आहे, राकेश भाई, सत्तूभाई हात धुवायला गेले तर. आणि मस्तपैकी आता ताट वगैरे आणले ते. कांदा पण चिरून झालाय. सोमवार सोडायचा जे सी बी लाईट चालू केली आणि आता मस्तपैकी भात पण आहे. चालू करू जेवायला. चला, भाजी टेस्ट सांगतो कशी झाली. दादा, कसं झालंय?
एक नंबर.
शंक्या, कसं झालंय?
एकदम एकदम बेस्ट झाले.
बताओ, कैसा हुआ है? गुड, सिर्फ गुड. राकेश भाई, कैसा हुआ है?
नंबर फाइव
आ, ये आया रिएक्शन. नाही, खरंच एक नंबर झालं, मी काय खोटं बोलणार नाही. क्वालिटी, क्वांटिटी एकच नंबर. नाद करते काय, यायला लागते राकेश भाईचं पनीर खायला. चपाती भात संपवत आता एवढं सगळं, मग बघू आता उद्या ब्लॉगमध्ये.
चपाती.
आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पैसे आम्हाला थोडे कमवू द्या.